अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या स्वामी सेवा मार्ग या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो बघा, 10 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजे गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, गुरुप्रती भक्ती वाढवण्याचा दिवस आणि वर्षभरात जी काही सेवा झाली ती गुरूंच्या चरणी अर्पण करण्याचा दिवस आणि त्या दिवसापासून परत नवीन सेवेला सुरुवात आपल्याला करायची असते. आणि त्या दिवसापासूनच आपण श्री स्वामी समर्थाचे भक्त हे स्वामी महाराजांचं पुन्हा एक वर्षासाठीचं गुरुपद घेत असतात. बघा, हा जो आपला स्वामी सेवा मार्ग जो आपला मार्ग आहे जो भक्तीचा स्वामींच्या, तर त्या स्वामींच्या भक्तीतून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक वर्षाच्या नंतर गुरुपद हे घेत असतो, तो म्हणजे गुरुपौर्णिमेला. आणि यावर्षी गुरुपौर्णिमा ही 10 जुलैला आलेली आहे. आषाढ महिन्यातील जी पौर्णिमा असते ती गुरुपौर्णिमा उत्सव आणि व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा साजरी केली जाते. तर जे स्वामी भक्त आहेत बघा, स्वामी भक्त म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये मग्न होणारे, जसं की दररोजच्या 11 माळी जप, 3 अध्याय जरी त्यांच्याकडून होत नसेल तरी गुरुवारची सेवा किंवा कधी आरतीला जाणं किंवा दररोज सतत नामस्मरण स्वामीचं करीत राहणं आणि ज्या वेळेला काही आनंदाचा क्षण येतो त्यावेळी स्वामींना आपण एक त्यांचे आभार मानत असतो आणि ज्यावेळेला संकट येतो सुद्धा त्यावेळेला सुद्धा स्वामींची धावा करतो. म्हणजेच आपण खरे स्वामी भक्त आहोत. कारण आनंदाच्या वेळी सुद्धा तुम्हाला स्वामी आठवले आणि संकटाच्या वेळी, विघ्नाच्या वेळी सुद्धा तुम्हाला स्वामी आठवले, म्हणजे खरंच आपण खूप मोठे स्वामी भक्त आहोत. तर स्वामी भक्तांनो, तर आज मी तुम्हाला याविषयी चर्चा करणार आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा गुरुंना काहीतरी भेट द्यावी लागत असते. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुंना जी भेट दिलेली जाते ती भेट खरंच गुरुंना खूप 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 आवडत असते. कारण ती भेट त्या दिवशी गुरु स्वीकारत असतात. कारण तो दिवस म्हणजे गुरुचा आणि शिष्यांचा जो प्रेमाचा, आता बघा प्रत्येक गोष्टीचं एक प्रेम असतं. असं नाही की आपण आपल्या नातेवाईकामध्येच प्रेम करतो. आपण जे भक्ती श्रद्धा म्हणजेच ते आपलं गुरुप्रतीचं प्रेम असतं. आणि जी भक्ती आणि श्रद्धा असते ते जे प्रेम असतं ते प्रेम वाढवण्यासाठी आणि एक बघा गुरुंनी आपल्याला वर्षभरामध्ये तुमच्यापासून माझ्यापर्यंत कधीतरी तुम्ही आठवा की वर्षभरातून स्वामी समर्थ महाराजांनी तुम्हाला कधी नाही तर कधीतरी संकटातून बाहेर काढलेलं आहे. नाहीतर स्वामी महाराजांनी आपल्याला अनेक गोष्टी चांगल्या पण दिलेल्या आहेत. आपल्या इच्छा आकांक्षा सुद्धा स्वामी समर्थ महाराजांनी पूर्ण केलेल्याच आहेत. ह्या सर्व गोष्टी स्वामी भक्तांना आपण खरंच जे स्वामींचे भक्त आहेत ना त्यांना स्वामी योग्य वेळ आल्यानं सगळं काही देतच असतात. आणि जर आपण स्वामीकडे एक पाऊल चलत गेलो तर स्वामी आपल्याकडे 100 पावले निश्चितच चलत येतात. ह्या सर्व स्वामी भक्तांना, स्वामी सेविकरांना त्याची प्रचितीसुद्धा आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जे विशेष आहे त्याच्यावर आपण या गोष्टीवर चर्चा करणार आहोत की स्वामींना आता स्वामीविषयी बोलायचं झालं तर एवढं काहीतरी म्हणजे असं काहीतरी तुमच्यासमोर सांगावं, स्वामींचं, स्वामीविषयी चर्चा करावं आणि ते आपोआपच मनामध्ये येत असतं. आता व्हिडिओ याच्याबद्दल मला करायचा होता की स्वामींना तुम्हाला काहीतरी वस्तू भेट द्या त्या दिवशी. आणि विषय आपला स्वामींच्या भक्तीकडे एकदा वळला की तो वळतच जातो, कुठेतरी त्याला एक वेगळी दिशा मग मिळालेली असते स्वामींच्याच भक्तीची पण. तर स्वामींच्या त्या दिवशी आपल्याला स्वामींना काय द्यायचं आहे बघा, हे एक विषय आहे की आपण स्वामींना काय भेट द्यावी जी खरंच अतिशय स्वामींना आवडेल. तर तुम्ही माझ्या देवघरामध्ये हे मोरपीस बघत आहात बघा, हे जे मोरपीस आहेत हे लावलेले देवघरांच्या, मी आता तुम्हाला काढून दाखवते, असं काही नाही. आता हे जे स्वामींना मोरपीस आहे, आता बघा स्वामींनी मोरपाखरा मोरपाखरा हा शब्द स्वामी आपण 18व्या अध्यायात बघितलेला आहे की स्वामी मोरपाखरा मोरपाखरा म्हणायचे की योग्य वेळ आल्यानं तुम्हाला सगळ्या गोष्टी मी देईल. आणि त्यावेळेस त्यांनी दादासाहेबांना स्वामींच्या आपण स्वामी चरित्रात त्याचं वर्णन ऐकलेलं आहे की हरिभाऊचा जो भाऊ होता, हरिभाऊचं हे झाल्याच्या नंतर स्वामींनी त्या मुंबईच्या गादीवर दादासाहेबांना म्हणजे दादांना निवडलं. आणि त्यावेळेला त्यांनी त्यांना निवडताना त्यांना मोरपाखरा मोरपाखरा म्हणजे स्वामी कुठलाही शब्द बोलवायचे तर मोराच्या विषयीच बोलून बोलायचे. तर आपण आता मला तर हा मोर आणि हे मिळालेलं आहे मोराच्या जवळ मोरपंख पीस, पण तुम्हाला असे मोर आणि हे मिळालं तर ठीक आहे, तुम्ही मार्केटमध्ये बघा मोरासोबत तुम्हाला हे मोर पीस जर नाही मिळाले तर फक्त मोर पीस तुम्हाला त्या दिवशी स्वामींना अर्पण करायचं आहे. म्हणजे स्वामींच्या दोन्ही बाजूला, म्हणजे स्वामींच्या डाव्या बाजूला, स्वामींच्या उजव्या बाजूला. आता इथे समोर पण ठेवू शकतो आपण मोर पीस, पण माझ्या समोर इथं ऑलरेडी हत्ती आहेत बघा, जे की देवघराला लावलेले, त्यामुळे मी इथे समोर नाही ठेवता पाठीमागे स्वामींच्या दोन्ही बाजूला भिंतीला खेटून हे मोरपीस मी ठेवलेली आहे. तर बघा खरंच या मोरपिसामुळे एकतर ऊर्जा चांगली राहत जाते आणि स्वामींची भक्तीसुद्धा खूप वाढत जात असते. कारण स्वामींना आवडणारी वस्तू जर ज्यावेळेला आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना काहीतरी आपण द्यावंसं एक भेटवस्तू आणि हे जर मोर दिले ना, खरंच आपल्या भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच स्वामी समर्थ महाराज यांच्या ज्या लीला या मोरापासूनच सुरू झालेल्या होत्या. कारण स्वामी भक्त स्वामी हे मोरांचं नाव काढायचे कधीही आणि त्यांच्या बोलण्यातून त्यावेळेला जे शब्द जायचे आणि ते सत्यामध्ये उतरायचे होते. आणि तर यावर्षी गुरुपौर्णिमेला 2025मध्ये खरंच आपण स्वामींना ही मोरांची मोरपिसांची भेट होत्या. जर तुम्हाला मार्केटमध्ये कुठे असं मोर मिळत असेल तर, आणि मी कुठल्या कंपनीची वगैरेची काही ॲड करत नाही आहे, मला सहजच हे मोर मिळालेला होता. हे असा एरी मातीचंच बनवलेला दिसतोय मला आणि त्याला चिपकण्यासाठी सुद्धा हे थोडंसं चिपकायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये मोर मिळाला खूप चांगला आहे, नाहीतर मोर पीस जरी तुम्हाला शेतातलं किंवा कुठं मार्केटमध्ये जशा प्रकारे तुम्हाला मिळेल त्या दिवशी पण तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे मोराचं पीस अर्पण करसाल, आपल्या देवघरामध्ये ठेवसाल, तर खरंच स्वामी समर्थ महाराजांची विशेष कृपा ही आपल्यावर राहत असते. आणि स्वामींना आवडणारी जर, गुरूंना आवडणारी जर भेटवस्तू आपण गुरूंना दिली, त्यांच्या चरणाशी अर्पण केली, तर खरंच गुरुची भक्ती प्रतिप्रेम हे आपलं आणखीनच वाढत असतं. आणि जरी तुमच्या देवघरामध्ये मोर पीस तुम्ही लावलेले आहेत अगोदर, आता कुणाकुणाकडे असतील पण स्वामी भक्ताकडे, तरीही तुम्हाला एक का होईना मोरपीस स्वामींना अर्पण करायचं आहे. म्हणजे त्यांच्या बाजूला असं ठेवून द्यायचं आहे. ज्यावेळेला आपली गुरुपद घेतो, पूजा करतो, बघा आपण आपल्याप्रमाणे स्वामींना खडीसाखर, पेढे यांचा नैवेद्य, गुरूंना काहीतरी अर्पण करत असतो, हार, फुले हे सर्व काही. पण मोरपीस जरी अर्पण आपण केलं तर हे सुद्धा वस्तू स्वामींना खूप खूप आवडणार आहे. ते तर आपल्या पूजेचं साहित्य झालं. दररोज आपण पूजेमध्ये मोरपीस वापरतो का नाही? कधीतरी बघा आपलं काहीतरी एक आवडीचा दिवस आहे, त्या दिवशी जर आपल्याला कोणी एखादी वस्तू भेट दिली आपल्या आवडीची तर किती आनंद होतो. मग स्वामींना सुद्धा आपल्या किती आनंद होतो. आणि स्वामी तर आपल्या एवढ्या जवळ राहतात, एवढे हृदयात राहतात की 24 तास आपल्यासोबत राहतात बघा सर्व स्वामी भक्तांच्या. आणि मी तर काय सांगू, मी तर जे करेल ते स्वामी करतील, जे म्हणतील ते स्वामी म्हणतील. माझं तर असंच चालू राहतं की असं तुमच्यासमोर व्हिडिओ तुम्हाला सांगायले किंवा मला तुमच्यासमोर असा मोठेपणा काही करायचा म्हणून नाही, पण खरंच स्वामी म्हणजे असं झालेलं आहे की स्वामी स्वामी असं येतच राहतं कधीतरी. बापरे स्वामी आता कसं होईल, बापरे स्वामी आता तुम्हीच हे टाळा, स्वामी खरंच असं होईल का? मी माझ्या मनातसुद्धा स्वामीशी असं बोलत राहते. म्हणजे 24 तास माझ्यासोबत स्वामी आहेत असं मला वाटतं. जाऊ द्या, व्हिडिओ हे आवडत वाढत चाललेला आहे, कारण स्वामीविषयी बोलायला गेलं तर खूपच बोलावं असं वाटतंय. क्षमा असावी जर कोणाला खरंच व्हिडिओ खूप पुढे गेलेला असा वाटत असेल तर. आणि जर तुम्हाला माझा हा स्वामीच्या भेटवस्तूविषयीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी सेवांकराकडे भक्तापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा स्वामींना काय भेटवस्तू द्यावी याविषयीची माहिती होईल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल स्वामी सेवा मार्ग या चॅनलवर, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत, माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील आणि याची तुम्हाला माहिती मिळेल. तर भेटूया पुन्हा असेच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.